हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. दरवर्षी मकर संक्रांत चौदा जानेवारीला साजरी होत असते, पण या नवीन दोन हजार चोवीस या वर्षामध्ये संक्रांत ही पंधरा जानेवारीला साजरी होणार आहे. जेव्हा सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होत असतो तर त्या दिवशी आपण ही संक्रांत साजरी करत असतो आणि या सणाच्या दिवशी दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य कायम टिकून राहावं यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला या संक्रांतीच्या दिवशा दिवशी करायचे असतात. पण जर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचे शंभर टक्के फळ हे प्राप्त होत असतं आणि आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य हे सुद्धा यामुळे नष्ट होत असतं आणि आपलं जे काही भाग्य आहे तर ते सुद्धा यामुळे उजळत असतं आणि त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी आपल्या पतीसाठी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर अजून तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर त्यामुळे सुद्धा आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येईल, लक्ष्मीचं आगमन होईल आणि सात जन्मांचं जे काही दारिद्र्य आहे किंवा आपलं जे काही गरिबी आहे तर ते सुद्धा यामुळे नष्ट होईल. तर असे दोन उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो आपल्याला संक्रांतीच्या दिवशी करायचा आहे तर तो म्हणजे पवित्र गंगेवरती आपल्याला स्नान करण्याला अतिशय या दिवशी महत्त्व असतं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून नदीवरती जाऊन स्नान करा, पण जर तुम्हाला शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला टाकायच्या आहेत. काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला आवर्जून तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यामुळे सुद्धा तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. त्यासोबतच तुम्हाला उद्याच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी तीळ खाण्याला सुद्धा अतिशय महत्त्व असतं. त्यामुळेच आपण तिळगुळ सुद्धा खात असतो, तिळगुळाच्या वड्या, लाडू सुद्धा आपण वेगवेगळे प्रकार खात असतो. तर बघा, आपल्याला पांढरे तीळ जे आहेत तर ते खायचे आहेत. त्यामुळे सुद्धा आपले जे काही पितृदोष आहेत तर ते दूर होत असतात आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकल्यामुळे सुद्धा आपले पितृदोष जे आहेत तर ते नष्ट होत असतात. त्यासोबतच आपल्याला त्या दिवशी तिळाचे पदार्थ खायचे असतात, म्हणजे तिळगुळाची पोळी असेल किंवा तिळगुळ असेल तर हे खाल्ल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंद येतो आणि सर्व आजारांपासून आपली मुक्तता होत असते किंवा सुटका सुद्धा होत असते.
तर त्याबरोबर आपल्याला एक अतिशय प्रभावशाली उपाय सुद्धा करायचा आहे. तर उपाय काय करायचा हे आपण आता पाहूयात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला थोडेसे काळे तीळ आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत. काळे तीळ हातामध्ये घेऊन आपल्याला आपल्या घराच्या उत्तर दिशेला फेकायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरातली सर्व जी काही नकारात्मक शक्ती असेल किंवा नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी असेल तर ती यामुळे नष्ट होत असते. त्याचबरोबर आपल्या पतीचा पतीसाठी सुद्धा आपल्याला एक उपाय करायचा आहे. पतीसाठी किंवा आपल्या पतीच्या प्रगती होण्यासाठी आणि अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी काय करायचं आहे तर सौभाग्यवती महिलांनी सौभाग्य तसेच सौभाग्याचे जे काही साहित्य आहे तर ते एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा गरजू स्त्रीला आपल्याला ते दान करायचं आहे. तर हे दान केल्यामुळे आपल्या नवऱ्याला चांगला त्याचा लाभ प्राप्त होतो आणि नवऱ्याचं आयुष्य वाढतं आणि सोबतच आपल्या नवऱ्याची प्रगती सुद्धा होत असते. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी या दिवशी आवर्जून दोन सौभाग्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला दान करायच्या आहेत. मग त्यामध्ये हळदी कुंकू असेल किंवा आरसा असेल किंवा टिकल्यांचं पॅकेट असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं शृंगाराचं साहित्य असेल तर असा वस्तू ज्या आहेत तर त्यापैकी दोन वस्तू तुम्हाला एखाद्या गरजू स्त्रीला दान करायच्या आहेत. तर हे दान केल्यामुळे तुम्हा तुमच्या पतीला याचा नक्कीच फायदा हा प्राप्त होईल. आणि सोबतच मकर संक्रांतीच्या दिवशी तूप जे आहे तर त्याचं सेवन केलं जातं. आपण या दिवशी तुपाचं सेवन केलं पाहिजे आणि दान जर करणं शक्य असेल तर ते सुद्धा केलं पाहिजे. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी जी आहे तर यामध्ये वाढ होत असते आणि ती टिकून सुद्धा राहत असते. तर बघा, दारिद्र्य यामुळे नष्ट होतं. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुपाचं तुम्ही दान करू शकता. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये सुद्धा तूप हे खायचं आहे, तुपाचा समावेश नक्की करायचा आहे. आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा जर तुमच्या घरामधनं पाण्यासारखा बाहेर खर्च होत असेल किंवा तुमचा पैसा आजारपणावरती खर्च होत असेल किंवा तुमच्या हातात लक्ष्मी टिकत नसेल आणि हातातनं तुमचा पैसा जर जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला झाडूची खरेदी करायची आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळीमध्ये लक्ष्मी पूजेला नवीन झाडूची खरेदी करत असतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला झाडूची खरेदी करायची आहे. आणि त्यानंतर काळे तीळ जे असतात किंवा पांढरे तीळ जे आहेत तर त्यांची सुद्धा तुम्हाला खरेदी आवर्जून या दिवशी करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद आणि ऐश्वर्य नांदत असतं आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतो आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. तर बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर साडेसाती असेल आणि तुमचे भोग सुद्धा जर संपत नसतील तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला भोगीच्या दिवशी सुद्धा सूर्याला अर्घ्य आवर्जून द्यायचा आहे आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा आपल्याला सूर्याला अर्घ्य आवर्जून द्यायचा आहे. कारण सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होत असतो आणि त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात जी आहे तर ती सूर्याची पूजा करून आणि सूर्याला अर्घ्य देऊनच करायची आहे. त्यामुळे आपली सर्व आजारांपासून मुक्तता होते आणि असं त्यासोबतच या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गाईला खाऊ घालायचं आहे तिळगुळाची पोळी. जर तुम्हाला शक्य असेल तर तिळगुळाची पोळी जी आहे तर ती तुम्ही नक्की आवर्जून खाऊ घाला आणि त्यामुळे आपल्यावरती तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. इतकं पुण्य आपल्याला त्यामुळे मिळत असतं आणि आपलं सर्व दुःख, पाप आणि जे काही भोग आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. तर गाईला तुम्हाला तिळाची भाकरी किंवा तिळाची पोळी जी आहे तर ती थोडीशी तूप लावून तुम्हाला खाऊ घालायची आहे. उद्या भोगीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला काय वस्तू खायला घालायच्या आहेत यावरचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत मी डिटेलमध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट करून तो तुम्ही नक्की बघा. तर गाईला तुम्हाला ह्या वस्तू सांगितलेल्या घालायच्या आहेत आणि गाईला तुम्हाला प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. माझ्या आयुष्यातले सर्व दारिद्र्य, अडचणी, दुःख, भोग सर्व काही नष्ट होऊ देत आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर आणि कीर्तीही प्राप्त होऊ देत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यामुळे तुमचे तेहतीस कोटी देवी देवता तुमच्या मदतीला धावून येतात आणि त्यांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व अडचणी सुद्धा नष्ट होत असतात. आणि हा उपाय आपल्याला सौभाग्यासाठी किंवा आपल्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आयुष्यातले साडेसाती भोग संपवण्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे हा उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी नक्की करा. जय प्रभावशाली असे उपाय तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.